श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात किंवा तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. देवाने तुमची निवड करून तुम्हाला या संदेशापर्यंत आणले आहे. देव म्हणतात, उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर कुठलीही काहीही गोष्ट तुला भीतीदायक वाटली नाही पाहिजे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी आहेत. निरंतर येणारे चमत्कार तुम्ही स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठीच घडवल्या जात आहेत. जर तुमच्या वेदना दुःख हरण व्हावे असे तुम्हाला वाटत असेल तर हा संदेश संपूर्ण ऐका. जेव्हा तुमच्या मनातील कमी व्हावा असे तुम्हाला वाटत असेल तर चिंता करू नका. स्वामी म्हणतात, रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. जर तुम्ही नामस्मरण करत असाल, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामी शक्ती तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आणतील. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे. जेव्हा काही वाईट तुमच्याकडे येऊ लागते, काही ऊर्जा असो किंवा काही विचार असो, त्याला वेळेवरच सोडलेले बरे आहे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचे मोल कधीही विसरू नका. देव म्हणतात, ज्या कठीण काळात तुम्हाला कुणी साथ दिली असेल, काही काळापूर्वी तुम्हाला कुणाची मदत प्राप्त झाली असेल तर ते कधीच विसरू नका, कारण देवाकडून आलेली ती तुम्हाला मदत आहे. ती मदत घेऊन तुम्ही ते खूप काही विसरून जाऊ नका, कारण देवाने तुमच्यासाठी ते मार्ग निर्माण केलेले आहेत. देव म्हणतात, बाळा, माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरीही त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मांनीच होते. जर तू तुझ्या कर्मांवर लक्ष केंद्रित केले आणि चांगले कर्म करत राहिला तर तुझ्यासाठी कुठलेही वाईट तुझ्यासमोर येणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद हे निरंतर तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात येण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला स्वतःलाही कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करत असताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमच्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतात. तुमचा विश्वास ठेवा आणि तुमच्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, अहंकार, क्रोध आणि खूप काही राग, द्वेष त्या ठिकाणी नम्रता असणार नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेत शिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता, एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही. जे कोणी आपल्या अहंकाराने चूर होतात, जे इतरांचा निरंतर अपमान करतात, कुणाला खाली दाखवू पाहतात, कुणाचेही न ऐकून घेता आपल्याच वाणीने आपले स्वतःचे कौतुक करू लागतात, तेव्हा समजून जा की त्या व्यक्तीत अहंकार भरला आहे, तो नम्रतेपासून दूर गेला आहे. पण आता पुढील काळात त्याला यशाची प्राप्ती होणार नाही. त्याच्याच विरोधात तुम्ही निरंतर नम्र राहा. जर तुमच्यासमोर कुणी मोठा माणूसही आला असेल किंवा छोटा माणूसही जो कार्याने आपले कर्म करत आहे तो जर आला असेल आणि त्याचे विचार तुम्हाला पटले असोत किंवा नाहीत, त्या व्यक्तीचा अपमान करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही, कारण देव सर्व पाहत आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा संदेश तुम्हाला आवडत असेल तर आत्ताच लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची, स्वामीसोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी का उगाचच कसली काळजी करावी. स्वामी सोबत असताना समोर जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी, असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि इतरांच्याही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाम घेऊन स्वतःशीच संवाद करा, कारण मी ते ऐकत आहे. ते बोल माझ्यापर्यंत येत आहे. ज्या क्षणाला तू माझे नामस्मरण करत आहेस बाळा, मन मोकळेपणाने माझ्याशी बोल. तुझ्या मनातले ते प्रत्येक गोष्ट माझ्यासमोर उकल. देवाला प्रार्थना कर की हे देवा, कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर माझ्या मुखातून तुझे नाव यावे. हे देवा, मी जेव्हा संकटात असेल तेव्हा माझा हात धरून तुम्ही मला बाहेर काढावे. स्वामीकडे प्रार्थना करत असताना पूर्ण विश्वासाने देवावर सद्बुद्धी द्या आणि माझी विवेकबुद्धी जागृत ठेवा. मी जे काही सहन करत आहे त्यातून मला बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा, अशी प्रार्थना करत असताना स्वामीकडे विनंती करा. स्वामी ती नक्कीच ऐकतील आणि तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतील. देव निरंतर खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत याचा अनुभव तुम्हाला येईल. देवाचे अस्तित्व या जगात निरंतर आहे, होते आणि राहील. जर तुम्ही स्वामीप्रिय बाळ आहात तर स्वामी नामाचा जयघोष श्री स्वामी समर्थ करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.